पवार साहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संजय राऊत जी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे अध्यक्ष श्री जयंत पाटीलजी खडसे साहेब उपस्थित सर्व मान्यवर त्यांचा वेळ खूप होतोय आणि इथे खरी महाविकास आघाडी एकत्र झाल्याचं दृश्य दिसतंय एकीकडे कम्युनिस्ट पक्ष दिसतोय दुसरीकडे शिवसेनेचे झेंडे दिसत आहेत मला मगाशी काँग्रेसचा आहेर दिसला माझ्या बरोबर होता तो युथ काँग्रेसमध्ये आणि सगळे सगळे एक म्हणजे एकत्र झाल्यासारखं दिसत आहे हे एकत्रीकरण फार महत्वाचं आहे कारण का मा झालेल्या बैलाला चाप लावायचा आहे हा माझोरडा बैल काय हे मी तुम्हाला सांगणार आहे खर तर मी या सभेला येणार नव्हतो कंग परवा माझ्याकडे राहुल गांधी येणार आहेत त्याच्यामुळे त्याची तयारी पूर्ण शहरभर करायची आहे पण म्हटलं या सभेला जायचंच ते एफ आय आर ची कॉपी कुठे रे साहेब गरीब पोरांवर फक्त त्यांनी गद्दार दिलीप बनकर असा मेसेज टाकला म्हणून गुन्हा नोंदवण्यात आला आणि पोलिसांनी लिहिलंय अटक करते वेळी सर्वोच्च न्यायालयाचे मार्गदर्शक तत्वांचे तंतोतंत पालन करण्यात आले साहेब सुप्रीम कोर्टाचा निकाल असा आहे की जर गुन्हा अशा कलमाखाली असेल की ज्याला आठ वर्षापेक्षा कमी तरतूद जेलची असेल तर त्याला आधी नोटीस द्यावी लागते त्यांनी या पोराला नोटीसच दिली नाही धडा धड धड़ फोन सुरू झाले बालिश सारखा वागतो काय बालिस सारखा वागतो साहेब तुम्ही येणार म्हणून तुमचा फोटो त्याचा फोटो आणि हार्दिक स्वागत अरे मनात काळेबेरा असताना कशाला आमच्या बापाचा ना फोटो लावता रे जयंत पाटील साहेब खास तुमच्यासाठी सांगतो आणि तुमचं माझ्याबद्दल हो काय बोलला ते नंतर मी सांगणारच आहे जयंत पाटील ढसा ढसा रडत होते का जयंत पाटलांना हृदय मन आहे आपुलकीय साहेबांबद्दल हे निर्डावलेला मनाने हाच माझ्या बासरला बसलेला मनात काळ असलेला हा साहेबांबद्दल काय बोलला माहितीये हा माझ्या बाजूला बसलेला मी समजा इथे बसलोय ना हा माझ्या इथे बाजूला बसला होता मी सगळं मजेशीर बघत होतो समोर माझ्या जयंत पाटील बसले होते जयंत पाटलांना राहत नव्हतं आणि तेव्हा हा फटकन बोलला जाऊ द्या ना साहेबांना एकटं सोडाना चला आपण सगळे निघूया बीजेपीकडे जाऊया आणि मी आधी पण बोललो आज नाही बोलत आहे मी ही गोष्ट महाराष्ट्राला आधी पण सांगितली की हाच तो निफाडचा आमदार साहेबांनी काय नाही दिलं त्याला ऍग्रिकल्चर मंत्री असताना ऍग्रिकल्चर मंत्री असताना कायम दिल्लीत पडलेला माणूस म्हणजे हा कायम साहेबांच्या दरबारात जाणारा माणूस हा सगळ्या मार्केट कमिट्यांवरचे साहेबांवरचे नाव घेऊन कब्जा करणारा हा खरा अनिल कदम माझा जुना मित्र आहे आहे आणि त्याच्यापेक्षा तर नक्कीच आहे पण साहेबांची कृपा होती त्याच्यावरती आणि हा आणि माणिकराव कोकटे त्या दोघांनी मिळून अख्ख्या नाशिकचा सत्यानाश करून टाकला अख्खी बँक लुटून खाल्ली बरोबर आहे की नाही अख्खी बँक लुटून खाल्ली घरात जे काही आहे ना ते सगळं कृषी उत्पन्न बाजार समिती आणि बँकेन जाणलेलं आहे स्वतःच काहीच नाही अरे या या जिल्ह्याला कोणाचा वारसा आहे शेतकरी नेते माधवराव बोरस्ते सहकार सम्राट काकासाहेब वाघ काकासाहेब वाघ जिथे राहायचे त्याच्या बाजूला माझं आजोळ होतं गोदावरीच्या काठावरती मी काकासाहेब वाघांच्या मांडीवर खेळलेला बोरगाय हा नाशिक जिल्हा समतेचा जिल्हा आहे अस्पृश्य आणि स्पृश्याच्या लढाईत काळाराम मंदिरामध्ये प्रवेश करून समतेची लढाई सुरू करणाऱ्या बाबासाहेबांनी कुठे कुठे गेले ते नाशिकमध्येच आले रावाच्या प्रवण पावन स्पर्शाने पुणित झालेली भूमी कुठली आपली पंचवटी आणि हा मतदारसंघ ज्याच्यात येतो त्याच्यात एक झिरवळ नावाचे कलाकार पण येतात अरे बाप रे बाप म्हणजे त्यांना जर नाटकात पठवलं तर निळू फुल्या झक मारेल असं आहे आणि त्यांना सगळ्यांना ते फार आवडतो आजकाल लोक नाटक करायला लागले ला जरा असं येडगाबळ्यासारखं वागायला लागले की लोक जाम खुश होतात खरं दोन हजार एकोणीसला ला पळून गेले ना तेव्हा त्यांचे पाय कापायला हवे साहेब आपली चूक झाली झिरवळ गरीब आहे साहेब गरीब असता तर पळून गेला नसता आणि मला जबरदस्ती कोणी उचलून घेऊन गे गेला हे जे जे सांगत होते ते खोट बैलत होते अरे साठ साठ वर्ष ज्यांनी राजकारणात काढली त्यांना कोणी उचलून घेऊन जाऊ शकते काय सगळे खोटारडे होते खोटारडे स्वतःच्या मनाने घेतले होते आणि मी वाक्य जे त्या पार्टीतनं ऐकले होते की सगळ्यांनी पैसे मोजून घरात ठेवले होते आणि मग घरातनं निघाले होते जो स्वतःला विकू शकतो तो आपल्या मतदारांना का नाही विकणार आणि म्हणून ही लढाई साहेब कांदा द्राक्ष सोयाबीन साहेब बोलतील अनेक शेतकरी नेते बोलतील मला त्यावर बोलायच नाही ही अस्तित्वाची लढाई आहे ह्या विचारांच्या लढाईमध्ये तुम्ही कोणाला साथ देणार ज्यांनी चौऱ्याऐंशी वर्षाच्या पापाच्या पाठीत खंजीर कुपसला अशांना साथ देणार मला हा तुमचे घरून सांगा अशांना साथ देणार अरे आमच्या बापाने पक्षस्थापन केला पंचवीस वर्ष मेहनत घेतली निशाणी घरा घरापर्यंत पोहोचवली अशा लबाड लांडग्यांना निवडून आणलं आणि ते लांडगे एकत्र झाले आणि म्हणाले वाघ आता तुम्ही घराच्या बाहेर जा काय नाही काय नाही झालं काय नाही झालं शॉर्ट झालं ज्या बापाने घर निर्माण केलं मराठी संस्कृतीमध्ये त्या बापाला घराच्या बाहेर काढलं जातं का बाप जरी म्हातारा झाला तरी तू काम करू नको असं कर्तृत्ववान आणि मान मुलगा सांगतो का कोणी सांगत नाही पण ज्यांनी सगळं निर्माण केलं ज्यांनी तुम्हाला पंचवीस पंचवीस वर्ष मंत्रीपद दिली बाहेर पडताना सांगता काय आम्ही विकासासाठी बाहेर पडलो मग पंचवीस वर्ष काय भारी बांधले की काय कुठल्या खिशात काय ठेवलं हे पण आठवत नसेल त्यांना कुठल्या बँकेत कुठल्या लॉकर मध्ये काय हे पण आठवत नसेल आणि म्हणतात आम्ही विकासासाठी बाहेर पडलो हा तुमचा खूप विकास केला तोच प्रॉब्लेम आहे आणि तोच सगळ्यांच्या नजरात येतो म्हणून तुम्ही घाबरता बाकी काय नाही म्हणून निष्ठेला काही किंमतच राहिली नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे विचारांना किती महत्व जेव्हा यशवंतराव चव्हाणांना लोकसभेत पाठवण्याची वेळ आली तेव्हा याच काँग्रेसी विचारावर निष्ठा ठेवणाऱ्या नाशिक जिल्ह्याने यशवंतराव चव्हाणांना बिनविरोध लोकसभेवर पाठवलेला हात जिल्हा तेव्हा निष्ठा किती महत्वाची असते नाही नाशिककरांना मी शिकवायला नको लढाई फक्त दोघांमध्ये तुम्ही निष्ठेला कंमत देणार का गद्दारीला महत्व देणार मला सगळ्यांच्या तोंडात ना ऐकायचंय निष्ठेला महत्व देणार का गद्दारीला हेच जर विचार करू तुम्ही बाहेर पडा लोकसभेला आणि विधानसभेला तर कुणाचा पाप आपल्याला हरवू शकत नाही बीजेपीकडे उमेदवार सापडत नाही हा पक्ष फोड अर्धा घे तो पक्ष फोड अर्धा घे आता अशोक चव्हाण एकोणीसशे बावनला पहिलं मंत्रिपद त्यांच्या वडिलांना मिळालं शंकरराव चव्हाणना ते आता दोन हजार एकवीस पर्यंत आपण आमचं मंत्रिमंडळ पडलं तोपर्यंत तो तो ते मंत्री होते म्हणजे जवळ साठ सत्तर वर्ष घरात मंत्री बदले ते सुद्धा सांगतात विकास झाला नाही हो म्हणून मी चाललोय शंकरराव चव्हाण कसेही असोत हेडमास्टर सारखे वागायचे शिस्तीत ठेवलं होतं सगळ्या कर्मचाऱ्यांना मंत्रालयीन कर्मचारी जर घाबरत असतील त्या काळात तर फक्त शंकरराव चव्हाणांना त्यांचा मुलगा म्हणतो कि विकास झाला नाही त्यामुळे हे सगळं झूट आहे झूट आणि हे झूट तुम्हाला साबित करून द्यायचंय बिलकुल गडबडू नका सगळीकडे दादागिरी सुरू आहे मला पोलिसांबद्दल राग नाही आहे पोलिसांबद्दल बोलायचंही नाहीये मला माहितीये पोलिसांची काय केविलवाणी अवस्था आहे साहेब छोट्या छोट्या गोष्टींसाठी डीसीएम फोन करतात छोट्या छोट्या कामांसाठी सगळे मंत्री फोन करतात कारण का सगळ्यांची इथे पोलीस स्टेशनवरची नेमणूक की तिथल्या आमदारांनी केली आहे पण जरी आमदारांनी केली असतील तरी तुमच्याकडे तिथं खल सदरिघिग आहे काय ते आहे ना तुमचं त्याचं पालन करावं जरा कायद्याने खूप अधिकार दिलेत तुम्हाला हे असे एफ आय आर घेत जाऊ नका हे असे एफ आय आर घेणं हे कायदेशीररित्या चुकीचं आहे सोशल मीडियावर बंधन टाकणं हे कायदेशीरदृष्ट्या दृष्ट्या चुकीचं आहे हे सिन्नरमधन निवेदन आली आहेत मला साहेब जवळजवळ मोठ्या मोठ्या सतरा ग्रामपंचायतींची निवेदन आहे सिन्नरमधन पण आहे की सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळावा सन सर्वात मोठा प्रश्न उभा राहतोय तो वीज कापणाऱ्यांचा सा। साहेब ऐन दुष्काळाच्या दिवसांमध्ये विजा कापल्या जात आहेत विजांच्या त्वारा कापल्या जात आहेत आणि वीज गायब केली जाते ठीक आहे जे काय का का असेल का का ते बिलं भरण्याची वेळ येईल तेव्हा जे काय करता येईल ते कर पण ह्या ऐन दुष्काळामध्ये जर तुम्ही शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन कापणार असाल तर शेतकऱ्यांना कसं चालेल कोण आहे ऊर्जा मंत्री कोण आहे नाव माहितीये का कोण काय आजकाल मंत्र्यांचं नावच आहे दोघच जण मंत्रिमंडळ चालवत असतात एक देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे त्या मिनिस्टरना कामच राहिलेलं नाही अरे आम्हाला माझ्या काय ते माहिती आहे का आमच्याकडे एक माणूस होता असं पंच पक्वानांनी भरलेला ताटावरती बसला होता का उदसा आठवली आणि पत्रावळीवर जाऊन बसला अन्न शोधतोय आता कळलं असेल ना कोण साहेबांनी श्रीखंड मटण चिकन सगळं भरून भरून दिलं होतं का उदसा आठवली गेला तिथे पहिले इथे दादागिरी आता तिथे हुजरेगिरी दिल्लीला चालत नाही कोणाची फक्त चालत होती त्या एका माणसाची त्याचं नाव शरद पवार आहे दिल्लीच्या तख्ताला भिडण्याची अवकात आणि ताकद असलेला महाराष्ट्राने जन्माला हातलेला एकच माणूस आहे त्याचं नाव शरद पवार आहे बुद्धीने हुशार चौतीस राष्ट्रांना आपण अन्नधान्य पुरवत होतो चौतीस राष्ट्रांना हा छत्तीस देशांकडनं आपण अन्नधान्य घेतोय युक्रेन सारख्या राज्या राष्ट्राकडनं आपण गहू घेतो परत आपण असे भिके भिकारी झालो शेवटची आठवण तुम्हा शेतकऱ्यांसाठी सांगून भाषण थांबवतो गणेश धात्र किती आहे गणेश कुठे रे जगन्नाथ धात्रकांचा मुलगा हा गणेश तेच साहेब तुम्हाला आठवत नसेल तुम्हाला वसंतराव नायकांचा म्हणजे हे वंजारी समाज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते ज्यांनी निर्माण केला त्या वसंतराव नायकांचा आपण पुतळ्याच्या अनावरणाला मनमाडला गेलो होते आणि तुम्हाला तिथे काही शेतकरी येऊन भेटले की उद्या शेतकरी म्हणजे कांदा निर्यातीबद्दलचा एक निर्णय चिदंबरम घेणार आहेत किंवा रात्रीच घेणार आहेत असं काहीतरी बोलले तेव्हा मी तुमच्याबरोबर होतो तुम्ही मला सांगितलं की तिथनं कुठनही चिदंबरमचा नंबर घे तुम्ही तातडीने तिथनं चिदंबरमना फोन केला आणि सांगितलं मी रात्री पोचतो सकाळी लवकर तुमच्या घरी येतो आपण भेटल्याशिवाय तुम्ही निर्णय जाहीर करू नका तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी मुंबईहून विमान मागवलं आपण उझर विमानतळावर गेलो उझर विमानतळावर आपण न आपण दिल्लीला गेलात आणि साधारण एक वाजता नाशिकमध्ये निरोप आला की चिदंबरमने निर्णय बदलला आणि कांद्याच्या निर्यातीवरची बंदी उठवली शेतकऱ्यांचा असा तळमळीने वागणारा नेता महाराष्ट्रात कोण आहे सांगा उस्मानाबादला गेले हेलिकॉप्टर लँड झालं कारण का, का गारा पडतायत घरी नाही गेले ते शेतात फिरत बसले आणि मग त्यांच्या लक्षात आले की डाळिंबाचं खूप नुकसान झालंय तीन दिवस तिथेच राहिले कोणी केलं एवढं मी सहा वाजता उठतो मी सहा वाजता उठतो मी सहा वाजता तुम्हाला झोप लागत ला, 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 ना टेन्शनमुळे त्याला आम्ही काय करायचं सहा वाजता उठून कुठे गरीब शेतकऱ्याला भेटायला गेलेला दिसले ना आम्ही तुम्ही कोणाला तुम्ही बघावता तीच लेती तीच वाळू आणि तोच इंजिनियर तुमच्या बरोबर मग सहा वाजता उठून फायदा काय आणि सहा वाजता कोण उठत नाही व आम्हाला सिन्नरकरांना आहे आमचा बाप तर साडेचार वाजता उठायचा जेव्हा साडेचार वाजता पहिली गाडी यायची बॉम्बे सेंट्रल स्टेशनला तेव्हा माझा आजोबा जो हमाल होता तो त्या गावावर गाडीजवळ धावत झावत जायचा आणि बॅगा उचलायचा तेव्हा माझ्या बापाला उठवायचा तेव्हा साडेचार आणि पाचचं कौतुक महाराष्ट्राला सांगू नका कोंबडा आरवण्याच्या आज शेतकरी शेतात जा दाखल झालेला असतो तेव्हा सूर्य वरती यायचा असतो तुम्ही तर मस्त एसी मध्ये झोपता जा मुंबईला बघा हा जई लालबागच्या चारहीत राहणारा मिल कामगार हा डबावाला अनेक कामगारांची घरं अशी आहेत जी सकाळी सहा वाजता स्वयंपाक करून मोकळी झालेली असतात तेव्हा सहा वाजता सहा वाजता उठतो सहा वाजता सहा वाजता उठतो हे सांगू नका काही मोठं तुम्ही महाराष्ट्रावर उपकार केलेले नाहीत आज जे काही आहेत ते आमच्या बापामुळे आहात ते ऋण विसरले आहात ते ऋण महाराष्ट्राचे मतदार तुम्हाला आठवण करून देतील आणि ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रात गद्दारी केली आहे ज्यांनी ज्यांनी गद्दारीला मदत केलीये त्यांना गाडल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही असं वचन मी तुमच्याकडनं घेतो आणि परत एकदा तुमच्याकडनं एकच अपेक्षा ठेवतो की गद्दारीला थारा नाही गद्दारी गाडल्याशिवाय थांबणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र